Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिराला भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन आणि नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचा श्री स्वामी समर्थांचं कृपावस्त्र, प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. श्री स्वामी समर्थांचं दर्शन घडणं माझ्यासारख्या स्वामी भक्तासाठी अत्यंत आनंददायी बाब आहे. स्वामी दर्शनानंतर मंदिर समितीकडून महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार होणं म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचं गौरव असल्याचं मनोगत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. श्री वटवृक्ष स्वामी समर्थांची स्वामी भक्ती आपण नेहमीच करीत आलो आहोत. स्वामी समर्थांच्या कृपेने माझी आणि माझ्या कुटुंबियांची जीवन वाटचाल सुरू आहे, असं सांगून मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या कार्याने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक कार्याची चौफेर प्रगती झाली आहे, असं सांगत महेश इंगळे आणि श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या कार्याला त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, मनसेचे माजी आमदार बाळा नांदगावकर, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, सोलापूर मनसे नेते दिलीप धोत्रे, सचिन मोरे, तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, राम मातोळे, नागेश कुंभार, बाबू वागसकर, प्रशांत गिड्डे, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, श्रीकांत पाटील, देवेंद्र शिंदे, तम्मा आळवेकर, आदर्श अंकलगी, समर्थ नरगे, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, A P I Bagwe, P S I Khapre, Mandar Maharaj Pujari, Venkatesh Pujari, मंदिर समितीचे रिपीट मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वंत महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, खाजप्पा झंपले, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, अविनाश क्षीरसागर, महेश मस्कले, जयप्रकाश तोळनुरे, विश्वास शिंदे आणि मनसेचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.